अरे इकडे पाय.
तू चलेगा.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दर्शकांनो, आज आपण दर्शनासाठी आणि भेट देण्यासाठी जाणार आहोत श्री mahasiddh maharaj संस्थान धानोरा येथे. या व्हिडिओमध्ये आपण मंदिराचा संपूर्ण इतिहास आणि संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. हजारो भाविक दररोज वेगवेगळ्या भागातून येथे भेट देण्यासाठी येतात आणि आशीर्वाद घेतात. विदर्भात होणाऱ्या यात्रेंपैकी या ठिकाणची जत्रा पण खूप मोठी असते. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक आलेला नवीन व्हिडिओ आपल्याला बघता येईल. चला तर जास्त वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला चालू करूया. दर्शनासाठी आणि भेट देण्यासाठी जळगाव जामोदमधून आपण निघालो श्री mahasiddh महाराज संस्थान धानोरा येथे. जळगाव जामोदपासून पाच ते सात किलोमीटर अंतरावर असलेले आसलगावपासून थोडे समोर आल्यानंतर आपल्याला दोन रस्ते दिसतील. डावीकडचा रस्ता हा श्री supo maharaj संस्थानाकडे जातो, जे की एक प्रसिद्ध देवस्थान आहे. या देवस्थानाबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपण हा व्हिडिओ बघू शकता. आणि धानोरा जाण्यासाठी आपल्याला उजवीकडच्या रस्त्याने जावे लागते. नंतर दहा ते पंधरा मिनिटातच आपण पोहोचतो विदर्भातले एक प्रसिद्ध देवस्थान श्री mahasiddh महाराज संस्थान धानोरा येथे.
जळगाव जामोदपासून काही किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आणि सातपुड्याच्या पवित्र नगरीत वसलेल्या धानोरा नगरीमध्ये चौऱ्याऐंशी सिद्धांपैकी श्री mahasiddh महाराजांचे एक प्राचीन मंदिर व समाधी आहे. येथे बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठी आणि आठ दिवसांची यात्रा असते. या जत्रेला खूप दूरदूरच्या लोकांची उपस्थिती असते. संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध असलेल्या या देवस्थानाला यात्रेच्या वेळेस लोकांची वर्दळ खूप जास्त प्रमाणात वाढते. तरीही कुणाला कोणतीही इजा न होता ही यात्रा सुखरूपपणे पार पडते. संपूर्ण विदर्भातून येणाऱ्या यात्रेकरूंसाठी येथे भक्त निवासाचे देखील सोय असते. येथे ते आराम करू शकतात आणि यात्रेचा आनंद घेऊ शकतात. संस्थानाकडून आयोजित केल्या जाणाऱ्या महाप्रसादाचा लाभ अनेक लोक घेतात आणि मोठ्या प्रमाणावर याचे आयोजन केले जाते. त्याचबरोबर अनेक भंडारे देखील येथे होत राहतात. दूरदूरून येणारे लोक आपले स्वतःचे भंडारे देखील येथे करतात आणि यात प्रामुख्याने विदर्भात प्रसिद्ध असलेले भोजन असते. या भोजनाचा लाभ अनेक लोक आनंदाने घेतात आणि येथे मोठ्या संख्येने सहभागी होतात. जवळपास आठ दिवस चालणाऱ्या या यात्रेसाठी अनेक लोक दूरदूरून येतात आणि आनंद घेतात. या जत्रेत अनेक भोजनालयसुद्धा असतात. जत्रेत मुक्कामी राहणाऱ्या यात्रेकरूंसाठी याचा फायदा होतो. त्याचप्रमाणे यात्रेत अनेक पाळणे, लहान मुलांच्या करमणुकीच्या वस्तू, घरगुती भांडे असे इत्यादी सामान असते आणि या सर्वांमुळेच जत्रेला एक वेगळे रूप येते. रात्रीच्या वेळेला जत्रेचे दृश्य हे खूपच छान दिसते. अनेक भाविक येथे आपल्या मनातील इच्छा घेऊन येतात आणि दर्शनाचा लाभ घेतात आणि पूर्वीपासून चालत आलेली भाग मांडण्याची परंपरा देखील येथे आहे. खूप लांबून भाविक येथे येतात आणि भाग मांडतात. मंदिराचा परिसर खूप मोठा, स्वच्छ व नीटनेटका असून प्रचंड मोठा आहे आणि येथे अनेक सण आणि परंपरागत चालत आलेले उत्सव साजरे केले जातात. या मंदिराच्या परिसरात सुद्धा भंडाऱ्याचे आयोजन केले जाते. पूर्वीच्या काळापासून चालत आलेली दत्तपूजा देखील येथे होत असते. यामध्ये सुद्धा असंख्य भाविक आणि गावातील मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. नेमक्याच झालेल्या दत्तपूजेच्या काही फुटेज आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. अशीच एक प्रथा जी पूर्वीपासून चालत आलेली आहे, ज्याचं नाव आहे काठी उत्सव. जवळपास तीनशे वर्षांची ही परंपरा असलेल्या काठी महोत्सव हा उत्साहाने साजरा केला जातो आणि याला अनेक भाविकांची उपस्थिती असते. या उत्साहात mahasiddha महाराजांच्या जयघोषात काठी उत्सवाला सुरुवात होते.
आणि यामध्ये चाळीस फूट लांब असलेला बांबू विहिरीमध्ये ठेवला जातो आणि या काठीला नवीन रंगीत कपडे आणि झेंडे बांधून मोर पिसांचे तुरे लावून पुष्पहाराने सुशोभित करण्यात येते. नंतर भक्तांची सजवलेली काठी आपल्या खांद्यावरून घेत दीपमाळा समोर उभी करून पूजा अर्चा करतात. अशा प्रकारे हा उत्सव थाटात पार पडतो. या ठिकाणी येण्यासाठी शक्यतोवर भाविक आपल्या स्वतःच्या वाहनानेच येतात. तुम्ही पण जर येथे येत असाल तर आपल्याच वाहनाने येण्याचा प्रयत्न करायला हवा. या ठिकाणी पोहोचण्यासाठी सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन nandura येथे आहे. या मार्गे आपण येथे पोहोचू शकतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटद्वारे आम्हाला सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग पुन्हा भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.